थोडासा मांजरेवाडीमध्ये नाही पण खरपुडीमध्ये मोठा संघर्ष चालू आहे. कार्यकर्ते भीतीच्या वातावरणाखाली. माझी विनंती एवढीच आहे की अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, त्यामुळे भीती येईल असं काही तुम्हाला कारण नाही. उद्या आम्ही अजितदादांच्या बरोबर बसणार आहोत. काय काय उपाययोजना करायच्यात, कारण काचेच्या घरात राहणारी माणसं जर दुसऱ्याला दगडं मारायला लागली, यांचं जर काचेचं घर फोडायला फार वेळ लागेल असं मला वाटत नाही. सगळ्या उपाययोजना करून त्यांना त्याबद्दलचं उत्तर आम्ही उद्याच्या कालखंडामध्ये देणार आहोत. काळजी करू नका. शंभर टक्के या ठिकाणी भयमुक्त खरपुडी करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणानं करू, एवढंच आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो.